नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आपण 26 जानेवारी आहे आणि आज आपण तिरंगा फडकवणार आहोत. रणकोळ जिल्हा परिषद शाळेवरती आपण आलेलो आहोत आणि सध्या जी काही घोषणा होती ती लहान मुले वगैरे रस्त्याचे 200-300 मीटरपर्यंत गेलेले आहेत. तर या व्हिडिओत थोडक्याशी आपण जिल्हा परिषद शाळेच्या तर थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला, आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
रेड सावधान! विश्राम! सावधान! बघा, आज आपल्या शाळेमध्ये झेंडा वंदन हा कार्यक्रम 26 जानेवारी या निमित्तानं, म्हणजे आज प्रजासत्ताक दिन आहे, त्या निमित्तानं आपल्या शाळामध्ये आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यासाठी आपल्या गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रदीप वायडा, सदस्य मंगेश वायडा, चंदू वाडान, ग्रामस्थ सुरेश दादा आणि आशिष हे इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या वतीनं त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. यानंतर कोणताही कार्यक्रम म्हटल्यावर आधी आपण प्रतिमेचं पूजन करीत असतो. बसण्याच्या पकड ना.
वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! प्रजासत्ताक दिनाच्या विजय असो! विजय असो! प्रजासत्ताक दिनाच्या विजय असो! विजय असो! जय जवान! जय किसान! जय जवान! जय किसान! झाडे लावा! झाडे जगवा! झाडे लावा! झाडे जगवा! एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय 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 हे.
हात नीचे. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे? तैयार हो. एक साथ प्रतिज्ञा शुरू.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बंधू आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेतल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायी होण्याची पात्रता माझ्यात आहे म्हणून मी सर्व प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, वृद्धांचा आणि वडिलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने माझा देश आणि माझे कुटुंब यांच्याशी हिंसा करण्याची मी प्रतिज्ञा करत आहे.
वागेन.
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सर्व समाधान आहे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा
ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा,
विजयी विश्व तिरंगा प्यारा.
वंदे भारत माता की. मॅडम, उन्मेषा मॅडम आपल्याला दोन शब्द सांगतील, ते तुम्ही शांतपणे ऐकावे.
सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचा आज आपण 75वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. त्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आपण हे दरवर्षी आपला स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो. आपले जे थोर नेते होऊन गेले, जे स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले, त्या सर्वांनी त्यासाठी खूप कष्ट केलेले आहेत इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपला देश सोडवण्यासाठी. आणि त्यांचा आपण ह्या निमित्ताने स्मरण करत असतो की ते आज सुद्धा आपले सैनिक आहेत. तिथं आज सकाळी थंडी लागते तर आपण मुलांनी आळस केला, उशिरा यायला सुरुवात केली, पण एवढ्या थंडीमध्ये 0 अंश सेल्सिअसच्या सुद्धा खाली म्हणजे सगळं बर्फ साठलेला आहे, तरी सुद्धा आपला सैनिक तिथं सीमेवर उभा आहे की त्याला थंडी नाही, काय नाही, कितीही काही झालं तरी सैन्य शत्रू आला तर त्याचा हल्ला परतवून लावण्यासाठी ते सदैव सज्ज आहे. तर आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांकडून, थोर नेत्यांकडून आणि आपल्या सैनिकांकडून आपल्याला देशप्रेमाची प्रेरणा घ्यायची आहे आणि आपल्या मनात एक निश्चय करायचा आहे की मी सुद्धा माझ्या देशासाठी नेहमी प्राणपणाने लढेन, देशाचं रक्षण करण्यासाठी नेहमी तयार राहीन. आणि आता विद्यार्थी दशेत आपलं काम आहे की आपला अभ्यास, आपलं जे काही घरची छोटी मोठी कामं आहेत ती व्यवस्थितपणे करेल आणि अशा पद्धतीने आपण आत्तापासूनच त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे. त्याचबरोबर आज आपले सगळे पालकसुद्धा इथं आलेले आहेत, तर त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. आणि जे काही आमचे मुलं आता तुमच्या पुढं कलागुण सादर करणार आहेत, तर तुम्ही त्याचा आनंद घ्यावा आणि मुलांनी सुद्धा छान प्रकारे आता कार्यक्रम सादर करावे.
अतिवर्ष मनाला झाला, बहुमोल मनाला झाला, करू स्वागताला या हो या हो या. जगमग जगमग दिवे उजळले, प्रफुल्ल सारे झाले. ओ भारती सूर एक नांदतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा. भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका.
बालमित्रांनो, आज मी तुम्हास आपले राष्ट्रध्वजाविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आपले जमलेल्या माझ्या मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या 69व्या प्रजासत्ताक दिनाबद्दल हार्दिक शुभेच्छा.
मोठ्याने बोल.
मला या भाषणाच्या स्पर्धेत सहभागी होण्याची परवानगी दिल्याबद्दल व भाषणाच्या तयारीसाठी मला आपले मुख्याध्यापक व शिक्षक यांनी मदत केल्यामुळे याचे आभार मानायला आवडेल.
भारतीय संविधान किंवा घटना हे प्रजासत्ताक दिनाचा मूळ हा गाभा आहे. भारताचा सर्वोच्च कायदा आहे. संविधान आपल्या.
उतस्व तिरंगाच्या आभाळात सजला. नमस्कार मी त्या सर्वांचा ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन आहे म्हणून आपण उत्साहात साजरा करीत आहोत. 26 जानेवारी.
व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल अशी अपेक्षा बाळगतो. भारताने डॉक्टर.
आपल्या प्रिय भारत देशाला इंग्रजी राजवटीच्या पावित्र्यातून आपल्या 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्याच्या पवित्र त्याचे.
Teachers, parents and all my dear friends. My name is Ansh Mangesh Vaida and I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 73 Republic Day of our country. Republic Day is the national festival of our country on 26 January.
आज मी तुम्हास महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगत आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर 1630 मध्ये झाला. त्यांनी आदिलशहा, निजामशहा, मोघलशहा
आणि प्रिय मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाविषयी खूप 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 शुभेच्छा सर्वांना. खूप खूप शुभ सकाळ. माझे नाव मिलिंद सुहास आहे. आज मी
आज भगतसिंग यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी अपेक्षा बाळगते. भारताची क्रांती लढण्यातील ध्रुव तारा.
आणि ते जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांनी
आज आपण भारताचा 74वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. या शुभ दिनी मी आपल्याला सर्व देशवासियांना माझ्या शुभेच्छा देतो आणि आपल्याला देशाच्या समृद्धीसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना करतो. यावेळी मला बोलण्याची संधी मिळाली हे भाग्यच आहे. 15
सर्व बालमित्रांनो, आज मी तुम्हास महाराष्ट्राचा जाणता छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगत आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर 1730 त्यांनी आदिलशाह निजाम.
मुलांना भाषणं देऊन पुढे येण्याचा उद्देश एकच असतो, मुलांमध्ये आत्मविश्वास यावा, त्यांची स्मरणशक्ती वाढावी, या दृष्टीनं आपण भाषणं दिलेली होती आणि खूप मुलांनी चांगल्या पद्धतीनं भाषणं बोलली, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. यानंतर आपल्या ग्रामस्थांमधून कुणी दोन शब्द बोलणार असेल त्यांना पण एक.